नमस्कार, मी तनिष्क राजेश खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत.
सर्वांना जय भीम. आज आम्ही कुर्ला पोलीस ठाणे या ठिकाणी आहोत आणि कुर्ल्यामध्ये जे काही अपघात झाला तो दुर्दैवी होता आणि जे मयत पावलेले आहेत त्यांना आम्ही श्रद्धांजली दिलेली आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये पत्र दिलेलं आहे भीम आर्मीच्या माध्यमातून. मुंबईचे अध्यक्ष अविनाश गरुड, इथले जिल्हाध्यक्ष मुनाफजी, इथले तालुका अध्यक्ष तुषार कदम, शानूबाई किंवा इम्रानजी सर्वच पदाधिकारी आहेत. आमची मागणी ही आहे की जे बेस्टचे बेस्ट व्यवस्थापक आहेत त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जो ठेकेदार होता त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचसोबत जे काही संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे. ही मागणी आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये निवेदनाच्या माध्यमातून मांडलेली आहे. उद्या आम्ही धरणे आंदोलन करणार होतो, पण पोलिसांनी सांगितलं की आम्हाला थोडा वेळ द्या, तुमचं काम वाढलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही 2 दिवस त्यांना दिलेले आहेत. 2 दिवसामध्ये गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही तिसऱ्या दिवशी या ठिकाणी आंदोलन करू. झालेली घटना दुर्दैवी आहे, माणसं गेलेली आहेत, ती काही परत येणार नाही. परंतु आमची महाराष्ट्र सरकारला आम्ही उद्या निवेदन देणार आहोत आणि त्याही ठिकाणी आम्ही सांगणार आहोत की पीडित कुटुंबाला प्रत्येकी जे मरण पावलेलं आहेत त्याच्या कुटुंबाला 1 करोड रुपये दिले पाहिजे. त्याचबरोबर जे जखमी झालेले त्यांना 10 लाख रुपये दिले पाहिजे आणि पीडित कुटुंब जे आहेत, ज्यांच्या घरामध्ये मरण पावलेलं आहे, मयत झालेलं आहे, त्यांचा माणूस गेलेला आहे, त्याच्या घरातला प्रत्येकी एका सदस्याला सरकारने नोकरी दिली पाहिजे, सरकारी नोकरी. या सगळ्या गोष्टीला घेऊन आमचं मंत्रालयाकडे पण आझाद मैदानामध्ये पण आम्ही आंदोलन करणार आहोत. काय आमचं मॅनेजमेंट चालू आहे. मुंबई अध्यक्ष आमचे अविनाश गरुड जे आहे त्यांच्या नेतृत्वामध्ये लवकर ज्या ज्या ठिकाणी या विषयावर आम्हाला काम करत असेल ते आम्ही करणार आहोत. परंतु हा विषय खूप छोटा नाही आहे, खूप मोठा आहे. या विषयाला आणि या पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनीच काम केलं पाहिजे. आमचे IS Pansari जे वरिष्ठ नेता आम्ही त्यांना म्हणतो, ते पण आमच्यासोबत आहेत आणि ते कुर्ल्याचं सर्व मॅनेजमेंट पाहत आहेत आणि लवकरच या विषयावर आम्ही आंदोलन करणार आहोत. आपल्या सर्वांची साथ पाहिजे. जय भीम, जय भारत. अधिकारी जय भीम. आज परभणीमध्ये संविधानाची विटंबना केली म्हणून परभणी बंद हे आवाहन दिलं गेलं होतं आणि त्या ठिकाणी परभणी बंद हे आंदोलन यशस्वी चाललं होतं आणि जो आरोपी आहे ज्याने संविधानाची विटंबना केली त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, याच्यामुळे तो आंदोलन होतं, याच्यामुळे परभणी बंद होतं. आणि भीम आर्मीची तीच मागणी आहे, पूर्ण भारतीय नागरिकांची तीच मागणी आहे. परंतु त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा लवकरात लवकर दाखल झाला नाही तर आम्ही मंत्रालयाचा घेराव करू. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ किंवा आमदार खासदार यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. आणि ज्या दिवशी संविधानाच्या प्रतीची विटंबना झाली त्या दिवशी सकाळी त्या ठिकाणी हिंदू जनजागृती काही मोर्चा निघाला होता.
त्याच मोर्चाच्या माध्यमातून हे सर्व घडलेलं आहे अशी आम्हाला माहिती मिळत आहे. आणि अशा मोर्चा निघून संविधानाचा अपमान करत असेल, महापुरुषांच्या पुतळ्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा मोर्चाला या महाराष्ट्रामध्ये बंदी घालावी. दोन धर्मामध्ये, दोन समाजामध्ये ते ताणतणाव निर्माण करणारे आंदोलन किंवा मोर्चा आम्हाला या देशामध्ये नाही पाहिजे. आणि अशा मोर्चे काढून ताणतणाव निर्माण करत असेल आणि त्याला जबाबदार कोणी असेल त्यालाही चोप देण्याचं काम या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये भीम आर्मीच्या माध्यमातून आम्ही करू आणि लवकरात लवकर त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा या मंत्रालयाचा घेराव आम्ही घालू. जय भीम, जय भारत. आज संविधानवादी नागरिक आंबेडकरी समाज ने परभणी बंद रखा था. उस बंद को, उस आंदोलन को, उस मोर्चा को भीम आर्मी का समर्थन है. और कुछ समाज कंटक ने कल डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर ने लिखा हुआ संविधान की विटंबना की थी और उस पर देशद्रोह का गुना दाखिल होना चाहिए, इसलिए आज परभणी जिला पूरा बंद रखा था और जल्द से जल्द उस आरोपी पर देशद्रोह का मुकदमा चलना चाहिए, गुना दाखिल होना चाहिए. यही हमारी भी मांग है, पूरे भारतीय नागरिक की मांग है. अगर जल्द से जल्द उस पर गुना दाखिल नहीं होता है तो मंत्रालय का घेराव भीम आर्मी करेगी, मुंबई में एक बड़ा आंदोलन रखेगी. और संविधान का अगर आप सम्मान नहीं कर सकते तो हम भी आपका सम्मान नहीं करते, हम भी आपको मुख्यमंत्री नहीं मानते. और आप अगर महाराष्ट्र में घूमना चाहोगे, आपका मंत्रिमंडल घूमना चाहेगा, आपका आमदार खासदार घूमना चाहेगा तो उनको महाराष्ट्र में घूमने देंगे नहीं. आपको उसके ऊपर देशद्रोह का गुना जल्द से जल्द दाखिल करना पड़ेगा, अन्यथा मंत्रालय का घेराव भीम आर्मी के माध्यम से अटल है. जय भीम, जय भारत.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.